नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, तर कांद्याला कसा बाजारभाव मिळत आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समिती आहे मित्रांनो, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे एकवीस हजार आठशे पन्नास क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये सातशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.